नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा जानेवारी पाहूयात अठरा जानेवारीला राज्यात हवामान कसे राहील, कोणत्या ठिकाणी थंडीचा कडाका किंवा कुठे ढग किंवा कुठे धुके पाहायला मिळेल त्याबद्दलचे अपडेट. पण सर्वात प्रथम कालचं जर तापमान पाहिलं तर गेले काही दिवस थोडंसं पुन्हा एकदा पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांचा वेग वाढलेला आहे, त्यामुळे राज्यातील तापमान थोडंसं नियंत्रित आहे. जवळपास सरासरीच्या आसपास हे तापमान पाहायला मिळते. थोडंसं दक्षिणेकडे सोलापूरच्या आसपास ऊन वाढलं असलं तरी आता थोडंसं ते ऊन कमी झालेलं आहे गेल्या काही दिवसांच्या तुलनेत. बाकी मिनिमम कमी तापमान जर पाहिलं, किमान किमान तापमान जर पाहिलं तर तुम्ही पाहू शकता की इकडे मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ आणि इकडे कोकणातही नेहमीपेक्षा उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रभावाने तापमानात घट पाहायला मिळते. आणि विदर्भात मात्र किंवा इकडे अति दक्षिणेकडील भागात मात्र हे वारे थंडगार वारे पोचत नाहीत. तरी दक्षिणेकडील भागात नेहमीसारखं तापमान आहे, पण पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा थोडंसं अधिक पाहायला मिळते. आणि सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर इकडे विदर्भापासून ते इकडे कर्नाटकच्या भागांपर्यंत हवेचा एक कमदाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे, पण या कमदाबाच्या पट्ट्याला जास्त बाष्प मिळत नाही आहे, त्यामुळे फक्त ढगच पाहायला मिळत आहेत. विशेष पावसाची सध्या तरी शक्यता दिसत नाही. जर आपण या ठिकाणी जवळून जर पाहिली या सॅटेलाईट इमेजला तर या ठिकाणी दिसेल नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूरपासून इकडे नांदेडच्या आसपासपर्यंत सुद्धा यवतमाळपर्यंत ढग दाटलेत, पण हे ढग काय पावसाचे नाही आहेत. आणि जर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काय राज्यात पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी ढग दाटून येतील, थोडेफार ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाचा कसलाही अंदाज नाही. आणि तापमानाचं बोलायचं झालंच तर पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्या वाऱ्यांमुळे कोकणातील तापमान हे दिवसाचं तापमान साधारणतः सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस, म्हणजे दिवसा गारवा कोकणात वाढलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातही सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअसच्या आसपास. मात्र राज्याच्या दक्षिणेकडील जे भाग आहेत या ठिकाणी पाहू शकता चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमान अठ्ठावीस ते तीस, म्हणजे गेले काही दिवसांच्या तुलनेत हे तापमान कमी आहे, पण अजूनही अठ्ठावीस ते तीस नाही, तीस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास हे तापमान आहे. आणि राहिलेले भाग आहे पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या आसपासचा भाग, तर या ठिकाणी तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते. म्हणजे दिवस हा काहीसा गेल्या काही दिवसांच्या तुलनेत थोडासा थंड पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आणि रात्रीचं किंवा पहाटेची जी थंडी आहे ती राज्यात वाढलेली आहे. जर आपण पाहिलं तर इथे नंदुरबारपासून नाशिकचा भाग आहे, पुणे आहे, साताऱ्यातील काही भाग आहेत, तर या ठिकाणी तापमान साधारणतः मॉडेलनुसार दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. काही असे भागही असतील ज्या ठिकाणी हे तापमान दहा अंश सेल्सिअसहून कमी पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी हे तापमान नाशिकचे खेडेपाड्यातील भाग असतील तर या ठिकाणी तापमान आठ अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते.
बाकी साताऱ्याचे राहिलेले भाग आहेत, कोल्हापूरचे घाटाकडील भाग आहेत बारा ते चौदा अंश सेल्सिअस, पुणे राहिलेला भाग बारा ते चौदा, धाराशिव सोलापूरचे उत्तरेकडील भाग बारा ते चौदा, त्यानंतर बीडचा भाग आहे, बुलढाणा आहे, अकोला अमरावतीचे भाग आहेत बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. धुळ्याकडे सुद्धा बारा ते चौदा, जळगावच्या आसपास दहा ते बारा, छत्रपती संभाजीनगर दहा ते बारा, ठाण्याच्या आसपासचे भाग आहेत या ठिकाणी काही ठिकाणी आहेत जे दहा ते बारा आहेत, बाकी बारा ते चौदा अंश सेल्सिअस तापमान या ठिकाणी ठाणे पालघरचे जे सह्याद्रीकडचे भाग आहेत त्या ठिकाणी आणि समुद्रकिनारचे भाग आहेत या ठिकाणी साधारणतः पंधरा सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान किंवा काही ठिकाणी सो सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडे पाहिलं तर तापमान हे साधारणतः सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, काही ठिकाणी अठरा ते वीस राहील. बाकी इकडे विदर्भात जर पाहिलं तर विदर्भात तापमान थोडंसं वाढलेलं आहे, अठरा ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता दिसते. साधारणतः चंद्रपूर गडचिरोलीच्या भागांमध्ये, नागपूर भंडाऱ्याचे भाग आहेत या ठिकाणी तापमान साधारणतः चौदा ते सोळा किंवा सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास. हिंगोली त्यानंतर वर्धाचा भाग आहे चौदा ते सोळा अंश सेल्सिअस, नांदेड आणि त्याच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी सोळा ते अठरा, लातूर धाराशिव सोलापूरचे दक्षिणेकडील भाग चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि उद्या धुक्याचा अंदाजही आहे, खास करून उद्या धुके जे आहेत ते आपला पुणे कोल्हापूर किंवा पुणे बँगलोर हायवे आहे त्याच्या आसपास पुण्यापासून सातारा कोल्हापूर सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये दाट धुके राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सकाळी जर तुम्ही वाहन चालवत असाल तर थोडंसं काळजी घ्या. बाकी इथं कोकणातही काही ठिकाणी आपल्याला उद्या धुके दाट धुके पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.